नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत मिरजेमध्ये. मिरजेतील निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते धनराज दादा सातपुते यांच्या बरोबर आज आपण बसलो आहोत. नक्कीच तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आजपर्यंत धनराज दादांनी कोणतीही भूमिका मांडलेली नाही आणि आज ते LEAD MAHARASHTRA या चॅनलवरती आपली भूमिका मांडतायत, याचं काय कारण असावं? तुम्हाला हे कळलंही कळलंही असेल की कारण काय असावं. येणारी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचा बिगुल थोडक्यात वाजलेला आहे. आचारसंहिता आठ ते दहा दिवसात लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, हे आपले उमेदवार नक्की करेल. जरी महायुतीतले उमेदवार विद्यमान इथले आमदार आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे जरी असले तरी सुद्धा महायुतीमध्ये सुद्धा काही वादळं येत चाललेली आहेत, काही चेंजेस येत चाललेले आहेत. आणि त्याच अनुषंगानं महाविकास आघाडीकडे जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये इच्छुकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आणखीन काही घटक पक्ष येण्याची सुद्धा चिन्ह आहेत. जशी युती होईल तसे ते घटक पक्ष येतील आणि आपली दावेदारी सांगतील. मात्र मिरज मतदारसंघातील काँग्रेसचं प्राबल्य, मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं जे प्राबल्य होतं ते प्राबल्य आता आहे का? सर्वात महत्त्वाची ही बाब होती की विशाल दादांनी या मतदारसंघात म्हणजे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये पंचवीस हजाराचं लीड घेतलं आणि त्या पंचवीस हजारच्या लीडमध्ये म्हणजे हे फार सांगायला नको की काँग्रेसचा एक चेहरा असल्यामुळं त्यांना हे मताधिक्य मिळालं. इथं इतर कुठल्याही घटक पक्षाचं काहीही चाललेलं नाही, कारण विशालदादाच मुळात अपक्ष होते, मात्र ते काँग्रेसचे मातब्बर एक चेहरा असल्यामुळं त्यांना इथं हे मताधिक्य घेता आलं. मात्र विधानसभेला हे समीकरण जुळेल का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आज आपल्याबरोबर आहेत धनराज दादा सातपुते आणि आपणाला आज त्यांना विचारायचं आहे की त्यांची उमेदवारी येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये असेल का किंवा नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मला पहिला एक सांगा की तुमची उमेदवारी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघात असेल का?
मी नक्कीच मी दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक उमेदवार म्हणून एक चांगला पर्याय मिरज विधानसभेसाठी म्हणून मी या ठिकाणी माझी उमेदवारी दाखल करणार आहे.
दाखल करणार आहे. मला सांगा की तुम्ही आता उमेदवारीसाठी एक इनमिन एक आठ दहा दिवसात, दहा बारा दिवसात आचारसंहिता लागेल, मात्र उमेदवारी घोषित करण्यासाठी, जाहीर करण्यासाठी थोडा विलंब झाला असं वाटतंय तुम्हाला?
काय आहे, काँग्रेस एका ट्रॅकवरती चालते.
हां,
सगळ्यात पहिली पद्धत की काँग्रेसने आमच्याकडे ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे अशांकडून पहिल्यांदा या आम्हाला अर्ज करून घेतला.
यादी मागवली.
म्हणजे आम्ही आम्ही यापूर्वी कोणत्या पदावरती काम केलं आहे, काय आमचा प्रोफाईल आहे, हा त्यांच्याकडे सादर करून आम्ही त्यांच्याकडे रितसर मागणी केलेली आहे.
अगदी.
त्यानंतर पुढचा स्टेप असा राहील की आमच्या केंद्रीय समितीमधून जी पार्लमेंटरी कमिटी बोर्ड जे येईल ते बोर्ड आमची इंडिव्हिज्युअल लेवलला आमची मुलाखत घेईल आणि त्यानंतर उमेदवारी जाहीर करेल.
ओके. हां,
असं एक सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीमला आपण फाटा द्यायला नको म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या आतापर्यंत पुढे येऊन आम्ही अशी भूमिका जाहीरपणे मांडली नाही.
म्हणून
पण मतदारसंघातील जे सहकारी आत्तापर्यंत आमच्यासोबत काम करत आलेत, जे आमचे मार्गदर्शक आहेत, ह्या सगळ्यांशी भूट म्हणजे भेटून मी माझी भूमिका यापूर्वी मांडलेली आहे. फक्त प्रसारमाध्यमांसमोर यायला माझा थोडासा उशीर झाला आहे.
बरोबर उशीर झालेला आहे. म्हणजे कार्यकर्त्यांचा असलेला सपोर्ट आणि मिरज मतदारसंघातील काँग्रेसचं प्राबल्य दोन हजार चौदा ते सोळा व सोळा ते अठरा या दरम्यान युवक काँग्रेसचं फार चांगलं काम केलेलं आहे. चौदा ते सोळामध्ये सरचिटणीस राहिलेले आहेत आणि सोळा ते अठरामध्ये ते युवक काँग्रेसचे सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मिरज मतदारसंघाचा बऱ्यापैकी त्यांना अभ्यास आहे. ऑलरेडी प्रत्येक गावामध्ये ते जातात, तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांशी भेटतात, त्यांच्या अडीअडचणी पक्षापर्यंत पोहोचवतात, तिथनं ते काम करून घेतात. हे सर्व ते करत आलेले आहेत आणि याची त्यांना पूर्ण जाण आहे. मात्र मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की याच्या अगोदर तुम्ही कधी उमेदवारीसाठी प्रयत्न केलेत का, किंवा दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली?
दोन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला तेव्हाचे पण तत्कालीन आमदारांनी एक जे नेहमी त्यांची स्टाईल आहे म्हणजे काहीतरी वाचाळपणा करायचा, त्यात त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की विरोधक माझ्यासमोर पालापाचोळ्याप्रमाणे आहेत.
बर. हां. हो.
त्याचबरोबर एक लाखाचं मताधिक्य घेऊन मी पुन्हा एकदा मिरजेचं प्रतिनिधित्व करणार.
हां. अगदी अगदी.
एक सर्वसामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून तेव्हा जी डोक्यात चीड आली की बाबा एकतरी मतदारसंघाचं वाटोळ केले
हां. बर.
आणि त्यात पण असा दावा करणं म्हणजे काँग्रेस मेलेली नाही, काँग्रेस परत जिवंत आहे आणि तरुणांच्यामध्ये ती सक्रिय आहे हे दाखवण्यासाठी मी दोन हजार एकोणीसला पक्षाकडे उमेदवारी मागणी केली होती. त्या दरम्यानच्या काळामध्ये आपल्या शेजारच्या मतदारसंघातील शेतकरी संघटनेचे नेते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत काम करायचं ठरवलं होतं.
हं.
महाआघाडीचा ते भाग होते.
अगदी बरोबर.
त्यांनी मिरज मतदारसंघावरती दावा केला आणि आपण मतदारसंघ काँग्रेसने त्यांना सामील करून घेतलं होतं, तर काँग्रेसनं कुठंतरी त्यांना उमेदवारी देणं अपेक्षित होतं आणि योगायोगानं ती जागा त्यांना सुटली.
हं. हां.
त्यांना सुटल्यानंतर देखील परिस्थिती अशी होती की त्यांच्याकडे उमेदवार नव्हता.
हां.
ते उमेदवार नसताना मला विचारणा केली गेली की बाबा तुम्ही स्वामी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून तुम्ही उमेदवारी लढवणार का लढवणार का आणि लढवणार असं तयारी असेल म्हणजे अगदी उमेदवारी अर्ज दाखल करायचा शेवटचा दिवस उद्या असताना मला ही विचारणा झाल्यानंतर मी माझं मत मी स्पष्ट केलं.
लढवणार का? अगदी बरोबर. हो. बर. हां.
मला सांगण्यात आलं होतं की बाबा तू एक अपक्षाचा अर्ज दाखल कर, एक राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा कर आणि एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, असे तीन अर्ज दाखल कर आणि त्यातनं काय मार्ग निघेल त्याप्रमाणे आपण चालू.
हां. हं.
पण ठरवलेलं होतं की आपण अर्ज भरत असेल तर एक अपक्ष अर्ज भरायचा आणि दुसरा अर्ज हा राष्ट्रीय भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीनंच भरायचा.
बर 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 बर.
काँग्रेसची उमेदवारी मिळाली तर लढवायचा, हा नसेल तर जो योग्य उमेदवार असेल त्याच्या पाठीशी उभं राहून आपल्याला इथं जे मिरज मतदारसंघाच्या मानगुटीवर बसलेलं जे आहे त्याचा उतारा टाकायचा.
नाही तर नाही. अगदी बरोबर. <laughs> बर बर बर. मला तुम्ही आता बोलताना म्हणालात की मिरज मतदारसंघाचं वाटोळं झालं असं म्हणालात तुम्ही आता बोलताना.
हो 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 नक्की.
का बरं असं का वाटतं? म्हणजे काय विकास केला नाही असं म्हणायचंय तुम्हाला बीजेपीने इथं?
तुम्हीच सांगा मला काय विकास झालाय.
बर.
आता तुम्ही ग्रामीण भागात जास्त सक्रिय असता, तुमच्या बेडगेमध्ये जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद कोटी रुपयाची विकास कामं झाली अशी चर्चा होते.
हो, अगदी. हां. हां.
अगदी तशीच आर्गेच्या बाबतीत होते.
बरोबर.
बरं, विकास कामं जी दिसायला पाहिजे ती दिसत नाही तिथपर्यंत ठीक आहे, पण जी महत्त्वाकांक्षी योजना जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक म्हणजे हर घर नल महत्त्वाकांक्षी योजना जी आहे हर घर नल हर घर जल, जी अगदी प्रभावीपणे राबवायला पाहिजे होती ती राबवली गेलेली नाही.
हां. हो, म्हणजे शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे. हां. हां. बर.
काही छोट्या गावांमध्ये जिथं एक हजार दोन हजार लोकसंख्या आहे अशा ठिकाणी अडीच तीन कोटीची योजना, अगदी पुढं जाल तर तुम्हाला पंचवीस तीस कोटी पस्तीस कोटीपर्यंतच्या योजना आहेत.
बरोबर. च्या योजना आहेत. हां.
त्यापैकी तुम्हाला माहीत असलेलं मला एखादं गाव असं सांगा ज्याच्यामध्ये हा प्रकल्प पूर्णत्वास गेला आहे आणि लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळायला लागले.
म्हणजे गेल्या पाच वर्षापासून शासनाच्या ज्या महत्वाकांक्षी योजना आहेत, जल जीवन मिशन अंतर्गतच्या असतील, हर घर जल हर घर नल या योजनेअंतर्गतच्या असतील, त्या योजना कुठं पूर्ण झाल्या असं एक गाव दाखवा की जिथे ही योजना पूर्ण आहे आणि योग्य कार्यक्षमतेने चालते, असं आता धनराजदादा सातपुते म्हणाले.
दर्शक हो, यात तथ्य आहे, हे आमच्याही वास्तवास आलेलं आहे. मला सांगा की हे सर्व करत असताना ज्या वेळेला तुमच्या उमेदवारीचा प्रश्न आता उभा ठाकलेला आहे की तुम्ही इच्छुक आहात दोन हजार चोवीस साठी, अशी काय पक्षाकडे वगैरे मागणी केलेली आहे किंवा पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांनी तुम्हाला सांगितलंय का?
होय होय, नक्कीच. नाही नाही मा मी मगाशी पण बोललो आपल्याला, मी पक्षाकडे रीतसर लेखी अर्ज केलेला आहे.
मागणी बरोबर,
मी माझा प्रोफाईल किंवा आजपर्यंत मी जे पक्षाच्या पक्षवाढीसाठी, पक्ष संघटन वाढीसाठी आणि त्याचबरोबर जी संघटन आपण बांधली केलेली आहे त्या संघटनेचा लाभ या येथील जनतेला होण्यासाठी, मग तो पाण्याचा प्रश्न असो किंवा अवकाळीचं झालेलं नुकसान असेल त्या बाबतीत असेल, वीज दरवाढ वीज दरवाढीच्या बाबतीत असेल किंवा शेतकऱ्यांच्या विरोधात जे तीन काळे कृषी कायदे आले ते आम्ही गावोगाव फिरून लोकांना ते कायदे कशा पद्धतीनं चुकीचे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना जनजागृती केली.
अगदी हम्म. नुकसान असेल, हा अगदी, म्हणजे जनजागृती केली होती त्यावेळेला.
ह्यावरती सुरेश खाडे साहेबांनी की हे शेतकरी हे आंदोलन करणारे पाकिटमार आहेत असं त्यांचं स्टेटमेंट झालं होतं.
हा, म्हणजे बर, हा
मग ज्या शेतकऱ्यानं पिकवलेलं अन्नधान्य आपण खातो तो जर अडचणीत असेल, तुम्हाला त्याची बाजू मांडता येत नसेल तर किमान त्यांना पाकिटमार तरी म्हणायला नाही पाहिजे.
हा <laughs>
त्यावेळेला मी त्यांना खुलं म्हणजे मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून त्यांना चॅलेंज केलं होतं की तुम्ही मी एका व्यासपीठावरती बसू, जे तीन काळे कृषी कायदे आम्ही म्हणतो, जे कायद्यांना विरोध करत असताना राजीव सातव सारख्या बारा खासदारांना केंद्र सरकारनं निलंबित केलं होतं, त्या काळ्या कायद्यांविषयी त्याची चुकीच्या गोष्टी मांडायला मी समोर बसतो, योग्य कशा आहेत हे तुम्ही मला सिद्ध करून दाखवा, मी भविष्यात तुमचा एक पाईक कार्यकर्ता म्हणून काम करेन.
हा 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 हम्म. हा हो हा अगदी बर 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 असं असं फेसबुक फेसबुक लाईव्ह झालं होतं.
इथपर्यंत मी त्यांना चॅलेंज केलेलं होतं. हो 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 मी त्यांना ते चॅलेंज केलं होतं. आणि शेवटी कसं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुच्छ लेखण्याची त्यांची जी दृष्टी आहे त्यामुळे ते काय आमच्या स्टेटमेंटला त्यांनी महत्त्व दिलेले नाही.
हा, ओके, बर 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 बर.
त्यामुळे ते काय आता
मला सांगा की हे सर्व चाललेलंच आहे, पण महाविकास आघाडीतले जे इतर घटक पक्ष आहेत, जसं की राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, हे घटक पक्ष आहेत, मग या घटक पक्षांनी सुद्धा उमेदवारीवर दावा केलेला आहे मिरज मतदारसंघाच्या.
दावा करायचा अधिकार प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे.
प्रत्येकाला आहे. हां
आणि त्या त्या पद्धतीने त्यांनी सर्वे करून आता त्यांच्यात किती आग्रहीपणाने त्यांनी मागणी करतायत हे सगळेजण बघायला लागले.
हां बरोबर.
आग्रही मागणी ही काँग्रेस पक्षातल्या इच्छुक उमेदवारांची आहे, शिवाय बाहेरच्या पक्षातून येऊन मला काँग्रेसमध्ये उमेदवारी मिळावी असा प्रयत्न करणाऱ्यांची पण दिसते.
हम्म. असं बर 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 म्हणजे अशी एक असा एक मागमूस आहे की बाबा बाहेरचे कोणीतरी इच्छुक आमच्याकडे या लागलेले आहेत.
म्हणजे आज हां नक्कीच आहे,
बर,
बाहेरच्या उमेदवारांना काँग्रेसची उमेदवारी मिळेल, आपला विजय सोप सोपा होईल, आपल्याला काँग्रेसची यंत्रणा आपल्या कामी पडेल,
म्हणजे काँग्रेसची काँग्रेसची वोट बँक मला इथे मिळावी.
आयती मिळावी ह्या भावनेतनं काँग्रेसकडून
मला सांगा की या वेळेला पक्ष विचार करताना मग निष्ठावंतांचा करेल की मग
नाही, मला विश्वास वाटतो की बाबा निष्ठावंत म्हणून माझा आणि माझ्यासोबत जे काय काम करणारा कोणी इच्छुक असेल त्यांचाही विचार होऊ शकतो.
बरोबर. बर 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 बर
निष्ठ निष्ठेला ह्या वेळेला फळ मिळेल असा असा मला विश्वास.
असंही आहे. म्हणजे इतर पक्षात जे काही होतं, जे काही चाललेलं असतं उमेदवारीवरून किंवा जे काही उमेदवार निवडणुकीच्या तोंडावर घेतले जातात, मात्र काँग्रेसमध्ये अशी गोष्ट दिसत नाही की ऐन निवडणुकीच्या तोंडावर कुठले तरी उमेदवार घेतलेले आहेत आणि त्या उमेदवारांना तिकीट दिलेलं आहे असं वाटत नाही. धनराजदादांचं असं मत होतं आता की इथं निष्ठावंतांना उमेदवारी मिळेल आणि निष्ठावंत इथं जिंकून सुद्धा येतील आणि मिरज विधानसभेवर काँग्रेसचा हात पुन्हा एकदा फडकेल असा आत्मविश्वास आहे तुम्हाला.
निश्चित, नक्कीच.
मला सांगा, याच्या अगोदर तुम्ही शेती असेल, उद्योगधंदे असतील, युवकांच्या हाताला काम असेल किंवा पक्षाचा जो नेहमीच अजेंडा असतो वरून जो येतो तो प्रोटोकॉल तुम्ही पाळला असेल आणि त्यातून तुम्ही खाली काम केलं असेल, हे काम करत असताना तुम्हाला विषमता जाणवली का हो?
हं. हं. अ, कोणत्या अर्थाने?
कारण का माहितीये का, दोन हजार नऊ पासून इथं महायुती आहे.
हो.
भाजपचे सुरेश भाऊ खाडे जे आता विद्यमान पालकमंत्री पण आहेत, तिथले आमदार आहेत, यांनी विकासाचा पाढा बऱ्याच वेळा ते स्टेजवरती वाचतातच, बरोबर आहे.
हो. बरोबर.
मग तुम्ही ज्या वेळेला हे हे काम करण्यासाठी प्लॅटफॉर्मवर जाता, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, मला सांगा की मिरजेत असं तुम्हाला एखादं काही दाखवता येईल का की बाबा हे एक मॉडेल आहे आणि ह्या मॉडेलच्या संदर्भात मला काही बोलायचं नाही, हे विकास काम चांगलं झालं असं?
हं. अ, मी दोन हजार एकोणीसपासून थोडंसं त्या हां तिथून माझ हे घेतो, मुद्दा घेतो पुढे.
पुढे सांगा. बरोबर. हां
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एक आपण केलेल्या विकास कामांची यादी असलेलं एक पुस्तक प्रकाशित केलं होतं.
हां बरोबर.
मला आता एक्झॅक्ट आकडा ऐकव म्हणजे आठवत नाही की त्याच्यामध्ये एकवीसशे कोटी किंवा पंचवीसशे कोटी रुपयाची कामं, विकास कामं ह्या मतदारसंघामध्ये झाली असे झाली असं त्यांनी दोन हजार एकोणीसला त्यांनी पुस्तक छापलं होतं.
झाले म्हणजे दोन हजार एकोणीसचा विषय आहे.
आणि त्यावेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार असताना बाळासाहेब हुनमोरे यांच्या प्रचारासाठी ज्यावेळेला किसान चौकामध्ये सभा झाली त्या सभेला मी ते पुस्तक घेऊन गेलो होतो.
हां बर.
त्यामध्ये आता उदाहरण द्यायचं झालं तर समजा तुमच्या ग्रामीण भागातून एखाद्या जिल्हा परिषद सदस्यानं एखाद्या कामासाठी प्रयत्न केले असतील आणि त्यांनी मंजूर करून आणलं असेल तर त्या कामाचं नाव हे त्या यादीमध्ये,
हम्म. हम्म. आणि बर.
एखाद्या पंचायत समिती सदस्यानं आणलं असेल तर ते त्या यादीमध्ये, नगरसेवकांनी आमच्या शहरातल्या आणले असतील तर तेही त्यांच्या यादीमध्ये.
हां हां
त्यांनी एक अलिखित नियम असा घातला होता मंजुरी करत असताना की तुम्ही तुमच्या प्रस्तावाबरोबर आमदारांचं शिफारसपत्र पाहिजे.
हां बर.
काही संबंध नाही.
बरोबर.
लोकप्रतिनिधी ज्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकांनी निवडून दिलेले आहेत, त्यांना जे योग्य वाटते त्यांचा प्राधान्यक्रम त्यांना माहीत असतो की बाबा आज मला पहिलं काम काय केलं पाहिजे, तर त्या प्राधान्यक्रमानं त्यांचा प्रयत्न सुरू असेल आणि त्याला जर अलिखित असा शिफारसीचा नियम लावला असेल आणि प्रत्येक बोर्डावरती नामदार किंवा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून, यापूर्वी कधी आपण आमदार निधी व्यतिरिक्त किंवा खासदार निधी व्यतिरिक्त तुम्हाला लोकप्रतिनिधींची नावं लिहिलेली आपण पाहिलीत का तुम्ही बघा.
विभागाकडे मागतील. हं. हां हां. शिफारस. बर. हं. बर. नाहीच, म्हणजे फारशी दिसत नाही.
मग आज प्रत्येक बोर्डवरती नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून, विशेष प्रयत्नातून म्हणजे काय,
बर, म्हणजे काय असा फॉलोअप घेतला आणि हे काम झालं.
काय असा फॉलोअप घेतला
म्हणजे त्या पंचायत समिती सदस्याचं, त्या जिल्हा परिषद सदस्याचं, त्या नगरसेवकाचं, त्या महापौराचं ते काम होतं, त्यांनी ते केलं.
केलं.
म्हणजे समाज कल्याणचं काम असू दे, डीपीडीसी असू दे, पंचवीस पंधरा असू दे, याच्यातून ती कामं मंजूर झाली.
हो,
म्हणजे स्थानिक विकास निधी असू दे, त्याच्यातून ती कामं मंजूर झाली. मग प्रयत्न काय केले?
हा हा एक झाला मुद्दा. त्या पुस्तकात आणखीन एक वेगळा मुद्दा होता की अकराशे कोटी रुपये बोरगाव ते सांगली या रस्त्यासाठी मी मंजूर केली म्हणून तो एक मोठा आकडा त्याच्यातला होता.
बर. बर. बर बर बर.
बोरगाव ते सांगली किंवा सांगली ते बोरगाव ह्या रस्त्याचा अर्थ असा की जो त्यांनाही माहीत नव्हता.
बर.
आता सांगली म्हणजे लोक आपण समजतो, गृहीत काय धरतो की सांगली स्टँड मिरज, मिरज ते बोरगाव, बरोबर.
अगदी.
पण तो रस्ता तसा नाही आहे. तो रस्ता अंकली, अंकली फाट्यावरती जिथं सांगलीची हद्द आहे, बरोबर, त्याला सांगली म्हटले कारण तिथून पुढं कोल्हापूरची हद्द सुरू होते.
हां. हो. अगदी. अगदी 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 अगदी.
तिथून जो आपला रिंग रोड झाला आहे नॅशनल हायवेचा, जो रत्ना रत्नागिरी नागपूर हायवे आहे, तो बोरगावपर्यंत जाणारा रस्ता जो आहे तो त्यांनी त्या पुस्तकात लिहिला होता.
हो, आता आहे. हो, नक्कीच. हो हो हो.
आपण मला सांगा, जर समजा नामदार साहेबांनी तो रस्ता व्हावा असा प्रयत्न केलाच नसता, रस्ता झाला नसता?
बर. प्रश्नच नाही, झालाच असता.
म्हणजे मी तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही आमचा म्हणजे आमची फिरकी घ्यायला लागलाय, पण तो रस्ता त्यांनी छापला.
अगदी. हो.
जर तुमचं नॅशनल हायवे अथॉरिटीकडं एवढंच वजन असेल तर उद्या आपण दोघंही म्हैसाळ ते तासगाव फाटा, तासगाव फाटा ते आपण कुमठा फाटीपर्यंत जाऊ.
हं. हं. हां. अरे बापरे! हां हां हां.
नॅशनल हायवेचाच रस्ता आहे
हो. हे फार भयानक अवस्था.
आणि एखाद्या एखाद्या ओढ्यालगतचा असणारा रस्ता देखील इतका खराब नसेल एवढा तो रस्ता खराब आहे.
हां.
त्या रस्त्याच्या दुतर्फा झाडी एवढी वाढलेली आहे.
हं.
छत्रपती शिवाजी महाराज रस्ता जो महात्मा फुले चौक ते कळंबीपर्यंत होणार आहे, त्या रस्त्याची कामं अर्धवट.
बरोबर. हो. हां. हां.
काय तुमचं कशावरती तुम
मला सांगा, मिरजेतली एक काम विकासाचं सांगा की जे पूर्णत्वास नीट गेलेलं आहे आणि ते मॉडेल म्हणून आता आहे.
एक काम त्यांचं पूर्णत्वास गेले जे मॉडेल म्हणून उभं राहू शकते किंवा त्याला मॉडेल म्हणू शकताय आपण, मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे त्या स्टेडियमचं पेव्हेलियन खराब झालं होतं, तर ते पॅव्हेलियन नवं बांधणं गरजेचं होतं, पण ते रस्ता रुंदीकरणातनं बाधित होते म्हणून त्याच ठिकाणी होणं शक्य नव्हतं.
हां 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 अगदी
म्हणून त्यांनी खाली जिथून लोकांचा प्रवेश व्हायचा त्या मार्गावरती त्यांनी एक इमारत उभी केली.
अगदी हां बरोबर.
त्या इमारतीवरती त्यांनी चार ते साडेचार कोटी रुपये खर्च करायसाठी तेवढा निधी उपलब्ध करून दिला आणि त्या निधीचा फायदा इतका सुंदर झालेला आहे की कदाचित अजून एक दोन पाऊस मोठे झाले तर लेक व्ह्यू स्टेडियम म्हणून त्याचं नामकरण होऊ शकतं, एवढा चांगला विकास त्यांनी आपल्या मिरजेमध्ये केलेला आहे.
बर. म्हणजे दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जी विकास कामं केली ती विकास कामं ही जुजबी आहेत, ती फार काळ टिकणारी नाही, ते विकासाचं मॉडेल होऊ शकत नाही असं आता धनराजदादा सातपुते म्हणाले. मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, मुलाखत थांबवायची आहे. महाविकास आघाडीमध्ये सध्या बंडाळी आहे,
सध्याच्या घडीला मला अजिबात वाटत नाही की बाबा महाविकास आघाडीमध्ये काही बंडाळी होईल, कारण सगळ्यांना माहीत आहे की आपण जर बंडाळी केली तर ह्या भांडगुळांचं पथ्यावर पडल आणि परत जनतेचं नुकसान होईल.
पण मला तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे याच्याच लगतचा, की तुमचे जे म्हणजे आपण मिरज विधानसभा क्षेत्रापुरता मर्यादित विचार करतोय आता, तुमचे जे खालचे जे कार्यकर्ते आहेत, गाव भागातले असतील, मिरजेतले काही स्थानिक कार्यकर्ते असतील, ते कार्यकर्ते आता काही जणांचा असा सूर आहे की ते बीजेपी बरोबर आहेत. मी नगरसेवकांचा तो परवाचा मुद्दा घेत नाही, मी ग्रामीण भागातील सुद्धा घेतोय आता की ते बीजेपी बरोबर आहेत आता, यात किती तथ्य आहे?
नाही, बरोबर बरोबर. नाही मी नाही सांगतो मी तुम्हाला. सगळ्यात पहिलं मी एक गोष्ट आपल्या करेक्ट करतो की आपण कार्यकर्ते म्हणालात, मी इतका मोठा नाही आहे की मी कुणाला कार्यकर्ता म्हणावा. माझे सगळे सहकारी आहेत, माझे माझे सगळे सहकारी आहेत, मा मार्गदर्शक आहेत.
बर, म्हणजे सहकारी सहकारी ओके हां, पण ते काँग्रेसचे कार्यकर्ते सगळेच.
काँग्रेसचे, हां, काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत,
अगदी
सध्या तुम्ही म्हणताय ही लोकं कोण आहेत की बाबा ज्यांना काहीतरी लालसा आहे, अशी काही लोकं आहेत ती तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं इकडं तिकडं त्यांचं म्हणजे तळ्यात एकदा मळ्यात एकदा सुरू आहे, पण जनता आमच्या पाठीशी आहे.
हां चाललेलं असतं. हां
आणि जनताच ह्या गोष्टीचा निकाल अगदी चांगल्या पद्धतीनं लावू शकते.
बरोबर.
म्हणजे जनता लावू शकते म्हणजे का म्हणतोय मी, गेल्या पाच वर्षामध्ये जर विकास कामं झाली असती तर तुम्ही गणेशोत्सवाच्या काळात बघितलं, डिजिटल जिथं तिथं उभे करून मिरज शहराचं विद्रुपीकरण केलं.
हां. हां. अगदी. बर.
हे लोकांना आम्ही दिसावं, आम्ही दिसलो पाहिजे, ह्यासाठी ठिकठिकाणी त्यांनी फ्लेक्स लावले.
बर. हं.
दुसऱ्या बाजूला तुम्ही पण ग्रामीण भागात नाही, प्रत्येक गावातून महायुतीचे दोघी दावेदार शेकड्याने गाड्या भरून महिलांना देवदर्शन घडवायला लागले.
हां. हं.
आजची परिस्थिती अशी आहे, प्रामाणिकपणाने पैसे कमवलेला माणूस स्वतःच्या कुटुंबाला देवदर्शनाला घेऊन जाताना त्याला दहा वेळा विचार करावा लागतो, अशी परिस्थिती आहे. आणि हे जनतेचे मुद्दे विसरले जावेत, कुठेतरी त्याचा विसर पडावा म्हणून हा उद्योग त्यांचा सुरू आहे की बाबा निदान विकास नाही, निदान शेवट शेवटचं तरी लक्षात ठेवतील.
बर. बर. मला सांगा की माननीय आता जे विद्यमान खासदार आहेत विशालदादा पाटील यांचा मिरज मतदारसंघावर थोडा होल्ड आहे, बरोबर आहे, होल्ड आहे आणि त्यांचा हा होल्ड ते कंटिन्यू करण्यासाठी अजून मिरज विधानसभा मतदारसंघात ते फारसे आलेले नाही.
नक्कीच. हो.
विधानसभेच्या दृष्टिकोनातून म्हणतोय, खासदारकी संपली पण विधानसभेच्या दृष्टिकोनातून अजून ते मिरज मतदारसंघात फारसे दिसत नाहीत. असा एक कार्यकर्त्यांचा जो सूर आहे तो एक सूर प्लस विशाल दादा का सक्रिय नाही?
ओपनिंगला येणारा बॅट्समन जरा असं संयमाने खेळत असतोय. विशालदादांना षटकार मारायसाठी परत ते मैदानात येणारच आहेत.
म्हणजे विधानसभेचा षटकार मारायसाठी येतील?
हे हिटर एक हिट, हा हे हिटिंग प्लेअर म्हणूनच ते ह्या मतदारसंघात येतील आणि तुम्हाला ते चित्र सगळं बदललेलं दिसेल.
बर, बदललेलं दिसेल. आज आपल्या बरोबर होते माननीय धनराजदादा सातपुते, जे काँग्रेसचे निष्ठावंत आहेत. काँग्रेसचं गेली अनेक वर्ष झालं ते काम करत आहेत. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींची सुद्धा यांच्याकडं म्हणजे यांच्यावर विश्वास आहे आणि यांना उमेदवारी मिळेल यात शंकाच नाही. मात्र काँग्रेसची उमेदवारी ही महाविकास आघाडीत जी इतर घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्या ती कशी पथ्यावर पडेल, प्लस जी महायुती आहे, महायुतीतले जे उमेदवार आहेत ते नेमका कोणता विचार करत असतील की हा उमेदवार माझ्या समोर असावा, या संदर्भात सुद्धा फार बघणं महत्त्वाचं आहे. पण येणारा काळ हे ठरवेल, लवकरच उमेदवारी जाहीर होईल, लवकरच आचारसंहिता जाहीर होईल. मात्र धनराजदादा सातपुते यांची ही जी भूमिका होती की मी दोन हजार चोवीस साठी इच्छुक आहे, ती मात्र आजच्या दिवसात दमदार आहे.